सो आता वाजलेले आहेत 11:45, 11:50 झालेले आहेत. आणि बघू शकता तुम्ही की आम्ही आता पालीला पोचलेलो आहे. इथून ॲप्रॉक्सिमेटली लांजा आहे 18 किलोमीटर. सो रस्ता थोडा खराबच होता, कारण अजूनपर्यंत पूर्ण रस्ता बनलेला नाही आहे इथे. मला माझ्या भावाने सांगितलं होतं काल की लांजापर्यंत रस्ता थोडा वरखाली आहे, तर बघू कसा आहे ह्याच्या पुढचा रस्ता. पण मला जास्त एक्सपेक्टेशन नाही येत नाही तरी लांजाच्या नंतर चांगला आहे रस्ता असं बोललेला, बघू. सो बघू शकता 12:10 झालेत आणि आम्ही आता पोचलेलो आहे लांजा सिटीमध्ये. इथे जुनाच रस्ता होता, मध्ये मधला पॅच झालेला होता, बट जो जुना रस्ता होता तो जरा चांगला होता. सो एवढा काय त्रास नाही झाला त्याच्यानंतरचा. सो ही सिटी आहे, तुम्ही बघू शकता इथे पिलरचं काम चालू आहे अजून. आणि मी तरी जेवढे व्हिडिओ बघितलेत लास्ट 1-2 वर्षामध्ये पिलरचं काम एवढ्यामध्येच अडकलेलं दिसतंय मला तर. दाभोळी म्हणून एक जागा आलेली आहे आणि इथून राजापूर आहे 16 किलोमीटर.
तुला कसं माहिती? तुला विचारलं गाव काय सांगितलं?
सो आता पूर्ण रस्ता ह्याच्या पुढे पूर्ण रस्ता चांगलाच आहे, पूर्ण रस्ता झालेला आहे, तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला. आणि कारण आम्ही ओणीलवरून एकदा आलो होतो अनुस्कुरा घाटातून, सो या रस्त्याला जॉईन होता तो.
म्हणजे आपले गाव
सो आता पूर्ण रस्ता सावंतवाडीपर्यंत असाच तुम्हाला दिसणार आहे.
गेलीस ना त्यांना तेव्हा बोलायचं म्हणजे तुम्ही माझे गाववाले झाले.
तर तुम्हाला टाईमचा अपडेट देत राहीन मी.
या कणकवलीला दुसऱ्या कणकवलीला.
ओझर आलाय, आता वाजलेत 12:30
एकच गाव आहे, कणकवली गाव एकच आहे.
आणि राजापूर अजून 16 किलोमीटर लांब आहे.
कणकवलीमध्ये वेगळा वेगळा.
सो बघू किती वेळ लागतो आम्हाला सावंतवाडीला पोचायला.
जसं आता आपण कसं सांगतो नेरूळ, नेरूळमध्ये आपण सीवूडला राहतो, बरोबर?
टप्प्याटप्प्याने मी तुम्हाला सांगत राहीन की किती वाजता आम्ही कुठे पोचलो आहे ते, कारण याच्या पुढचा रोड पूर्ण चांगलाच आहे.
आपण सांगतात ना आम्ही नवी मुंबईमध्ये राहतो. नवी मुंबईमध्ये कुठे? सीवूडला.
तर तुम्ही टाईम बघू शकता, 12:45 झालेला आहे आणि आपण आता पोचलेलो आहे राजापूरला.
सो तुम्ही बघू शकाल की आपण डायरेक्ट चाललेलो आहे राजापूरच्या ब्रिजवरती. वाजलेत 1 आणि आता आम्ही पोचलेलो आहे खारेपाटणला. रस्ता एक नंबर चालू आहे. तो 100च्या आसपासच स्पीड आहे. मस्त रोड असल्यामुळे कसं रस्ता लगेच कापला जातो. सो आता कणकवली दाखवतोय 34 किलोमीटर. सो कणकवली पोचल्यावरती दाखवतो तुम्हाला किती वाजता पोचतोय तिथे ते. वाजलेले आहेत 1 वाजून 10 मिनटं आणि आम्ही तरळ्याला पोचलेलो आहे. हा तरळ्याचा ब्रिज आहे. ब्रिजच्या खालून गेलं की तरळा स्टँड येणार.
गेलं जरा खाली गेलं.
रस्ता बघा किती मस्त आहे, एकदम सरळ रस्ता आहे बघा, जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत.
कचरा.
आणि आत्तापर्यंत आपले झाले आहेत 418 किलोमीटर. सो आता आम्ही उमरटला पोचलेलो आहे आणि वाजलेले आहेत 1:20, 1 वाजून 20 मिनटं झालेले आहेत. सो आता आम्ही पोचलेलो आहे कणकवलीला. सो 1:25 झालेले आहेत, कणकवलीला पोचलेलो आहे आणि आता कणकवलीचा ब्रिज येणार आहे, त्याच्या खाली पूर्ण कणकवली बाजारपेठ आहे. सो इकडनं खालून गेलात की तुम्हाला कणकवली बाजारपेठ मिळेल आणि ब्रिजवरून तुम्ही बायपास कराल. सो 1:45 झालेले आहेत आणि आम्ही आता कुडाळला पोचलेलो आहे. पावशी गेलं आहे जस्ट, म्हणजे कुडाळ आलं आहे आता. सो पुढचे अपडेट आता मी डायरेक्ट सावंतवाडीला पोचूनच देईन. किती वाजता पोचतो ते बघूया. हे माऊलीचं मंदिर आहे ना मम्मी? सातेरीचं देऊळ आहे.
बघा पावशी कुडाळ. सो वाजलेले आहेत 2ला, अजून वेळ आहे आणि आपण आता पोचलेलो आहे झारापला. झाराप फाटा जो आहे तिथे. आता आपण जाणार आहे सावंतवाडीला. इथून लेफ्ट मारणार आहे आपण, कारण आपल्याला जायचं आहे जेवायला. जर आपण इथून सरळ गेलो असतो तर आम्ही आता 5 मिनिटात पोचलो असतो घरी, बट आपल्याला सावंतवाडीला जेवायला जायचं आहे सादलेमध्ये. सो आपण इकडून लेफ्ट मारलेला आहे. तर तुम्हाला ते हॉटेल दाखवतो. हॉटेल म्हणजे खानावळ आहे, तर तुम्हाला तिथे गेल्यावरती दाखवतो. शुद्ध शाकाहारी खानावळ. वाजले आहेत 2, बघू शकता. आणि हे आहे सावंतवाडी शहर. बघा, त्याच राईट साईडला तुम्हाला दिसेल तो आहे सावंतवाडी बस डेपो. हा बघा,
ते झोपू नको बाबा.
हा आहे सावंतवाडी बस डेपो. आणि आता आपण हॉटेलला जाऊ, तिथे मी तुम्हाला दाखवीनच की आम्ही काय खाणार आहे ते. चला तर भेटूया हॉटेलमध्ये. सो आम्ही पोचलेलो आहे बघा जेवायला. इथे सादले मेस म्हणून आहे, बघू शकता, सादले निवास, सादले मेस. इथे आलेलो आहे आम्ही जेवायला.
बिसलरीचं बाटली घेऊन जाऊ.
बघा, चपाती, भाजी, डाळ आणि भात येणार आहे. तो असं काही जेवण आहे, बघू शकता. हे बघा, बघा आम्ही जेवतोय आता, कसे जेवतोय बघा. आणि हे काय मागवलंय?
पुरणपोळी. ऑलमोस्ट संपली.
वाव, अजून एक आलेली आहे पुरणपोळी. कशी खाते बघा. तर आम्ही आता पोहोचू आमच्या डेस्टिनेशनला. आणि हा होता आमचा असा काही प्रवास जो तुम्हाला आम्ही दाखवला आणि अपडेटसुद्धा दिले किती वेळ लागतोय. आम्हाला टोटल 9 तास लागले पोचायला. तर आणि रस्त्याचे सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खाली कमेंट करून सुद्धा सांगा की कसा वाटला व्हिडिओ. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये. आम्ही आता आलो आहे सावंतवाडीला, तर इथून आम्ही गोव्याला सुद्धा जाणार आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ बनवू आणि टाकू नक्कीच. सो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तेव्हापर्यंत बाय बाय, टेक केअर.